नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये अजूनपर्यंत मिळाले नाहीत तर काळजी करू नका. तुम्हाला हे पैसे कधी मिळणार, कसे मिळणार याविषयी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असताल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पैसे न मिळण्याचे काही कारणं आहेत, तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी ते सांगणार आहे. तर चला पाहूया आपण ते कारणं. माझ्या पात्र अशा लाडक्या बहिणींना 13वा हप्ता मिळालेला आहे आणि त्या वाट बघत आहेत त्या 14व्या हप्त्यांची. तर गणेशोत्सवापूर्वी हा हप्ता तुम्हाला मिळाला पाहिजे अशी माझीसुद्धा खूप इच्छा आहे. पण त्या अगोदर काही प्रशासकीय कारणं आहेत, ते तुम्हाला हा हप्ता मिळत नाहीत यासाठी कारणीभूत आहे. तर माझ्या लाखो अशा लाडक्या बहिणींना हा 14वा हप्ता का मिळत नाही याचे आपण काही कारणं आहेत ते पाहणार आहोत. विलंबाची काही प्रमुख कारणे समोर आली आहेत. याच्यामध्ये पहिलं कारण आहे ते अपात्र लाभार्थ्यांची छाननी. तर एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त विवाहित महिलांनी किंवा सरकारी कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आले आहे, त्याच्यामुळे या हप्त्यास विलंब होत आहे. तर ही चौकशी करण्यासाठी विविध अंगणवाडी सेविकामार्फत गृह विभाग चौकशी करत आहे. यामुळे अंतिम यादी तयार करण्यास थोडा विलंब होत आहे आणि हा हप्ता पुढे जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. लाभार्थ्यांची संख्या खूप असल्यामुळे आणि चौकशीला लागणाऱ्या वेळामुळे आपल्याला प्रशासकीय आणि आर्थिक मंजुरीची प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी थोडा वेळ लागत आहे. जोपर्यंत सरकारकडून निधी वितरणाला अंतिम मंजुरी मिळत नाही तोपर्यंत हप्ता जमा होण्याची शक्यता फारच कमी आहे. तर लवकरच ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे मिळतील, आपण अशी अपेक्षा बाळगूया. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला या कारणामुळे ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळण्यास थोडा विलंब होत आहे. पण या अडचणीमधून तुम्हाला गणपती बाप्पा लवकरच सोडवतील आणि तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये आपलं सरकार जमा करेल अशी आशा बाळगूया. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्ही या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. यामुळे तुम्हाला असे नवीन नवीन आणि अधिक माहितीचे व्हिडिओ मिळतील, तुम्हाला यापासून फायदा नक्की मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.